आणि आता बातमी महत्त्वाची आहे. बिनधास्त विधानांमुळे कायम चर्चेत असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नव्या वक्तव्याची सध्या चर्चा रंगलेली आहे. लग्न झाल्यापासून बायकोनेही हात ओढला नाही तेवढा आता महिला हात ओढताय अशी कोपरखळी दादांनी मारली आहे. निमित्त होतं जुन्नर तालुक्यातल्या रक्षाबंधन कार्यक्रमाचं.
ह्या महिलांच्या आता आल्यानंतर एवढ्या महिलांनी राख्या बांधायला माझा हात धरत होत्या, ओढत होत्या. अहो, माझं लग्न झाल्यापासून बायकोने इतक्यात हात ओढला नाही, एवढा आज माझा हात ओढला.
उद्या ज्या बहिणी मुंबईमध्ये असतील त्यांच्याकडून राखी बांधून घेणार असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे आता उद्या अजित पवार सुप्रिया सुळेंकडून राखी बांधून घेणार का यावरून पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. उद्या अजित पवार मुंबईमध्ये आहेत तर सुप्रिया सुळे या नाशिक दौऱ्यावर आहेत.
मी उद्याच्याला मुंबईला आहे. सुप्रिया मुंबईला असेल तर मी तिच्याकडे जाऊन राखी बांधेन. मी मुंबईला आहे, माझे मुंबईत कार्यक्रम, माझ्या सकाळपासून मिटिंग आहे. त्याच्यामुळे मुंबईत जेवढ्या बहिणी माझ्या उपलब्ध असतील त्यांच्याकडे जाऊन मी राखी बांधून घेईन.